नमस्कार, आपण पाहतात News Lokshahi Bharat Today. मी पत्रकार संतोष रेड्डी. आज मी आहे मौजे अहमदपूर तालुक्यातील मौजे वडारवाडी या गावामध्ये आणि या गावामध्ये असा योग आलेला आहे ज्यांनी varkari संप्रदायामध्ये संत परंपरेची जी सेवा केलेली आहे कीर्तनाच्या माध्यमातून असेल आणि अनेक गावामध्ये त्यांचा कीर्तनाचा मान असतो, असे विजयानंद_सुपेकर_महाराज आज माझ्यासोबत आहेत. आपण एकंदरीत त्यांच्या या varkari संप्रदायातील सेवेचा आज आढावा घेणार आहोत आणि त्याच्याशी आपण हितगुज करणार आहोत. तर महाराज, आपलं स्वागत आहे लोकशाही भारतमध्ये.
ठीक आहे.
सर्वप्रथम मी आपल्याला असा प्रश्न करू इच्छितो की या varkari संप्रदायामध्ये आपण आज किती वर्षापासून सेवा करत आहेत आणि अहमदपूर तालुक्यामध्ये कोणत्या कोणत्या गावामध्ये आपलं मानाचं kirtan होतं?
इसवी सन 1974 पासून या varkari संप्रदायामध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे. याच्या अगोदर शिवाजी महाविद्यालय कॉलेजमध्ये होतो, पण त्या कॉलेजचं वातावरण न पटल्यामुळं आम्ही या varkari संप्रदाय 1974 पासून आतापर्यंत इथून आलो. तर परभणी जिल्ह्यामध्ये आणि आपल्या latur जिल्ह्यामध्ये अहमदपूर तालुक्यामध्ये बऱ्याच गावी kirtan करीत आलो. राजूरमध्ये आहेत, किनगावमध्ये आहेत, कोळवाडीमध्ये आहे, किनगावमध्ये आहेत, अशा अनेक गावांनी kirtan करून आलो. पण याच्यामध्ये एवढा आनंद वाटतो आम्हाला varkari संप्रदायामध्ये, टाळकरी आणि सज्जन माणसं, सज्जनांची गाठ पडते आणि त्यामुळे थोडं समाधान वाटतं.
सध्या जी आता varkari संप्रदायामध्ये जी आता सध्याची जी परिस्थिती आहे, म्हणजे आपल्या वयामधील जे संत आहेत ते समाजाला एक प्रबोधन करून एक चांगला मार्ग दाखवतात.
हो, हो,
पण आता सध्या जे संत आहेत त्यांची कीर्तनाची पद्धत पाहिल्यानंतर थोडं वेगळं वाटतंय.
वेगळं वाटतं, बरोबर.
तर आपण त्यांना काय असं म्हणजे काय असं संदेश देणार आहेत आपल्या माध्यमातून?
बऱ्याच वेळा थोडं सांगतो की सत्वगुणातून kirtan करीत जा, जरा उभ्यानं असं नृत्य काम करणं हे बरोबर नाही. पण ते म्हणते तसं नाही, आता त्याच्याशिवाय जमच ना, लोकांना तेच पटायला म्हणून आम्ही थोडं तशात करतो आणि म्हणून तो आम्ही थोडं गप्प बसत नाही. तर खरं म्हणलं तर kirtan शांत रूपात राहावं आणि चाली अशा राहून तर अर्धा अर्धा तास 3 मिनिटात चालू व्हावी. आमचे चैतन्य महाराज देवळून असे गावकरांनी यांची मुलाखत अशीच झालेली आहे. ते म्हणतात चाल कमीत कमी 3 मिनिटात व्हावं. ते भजनी अर्धा अर्धा तास म्हणल्यानंतर kirtan करायला वेळच मिळेना, याची थोडी मला खंती आहे. पण आपल्याला म्हणता येत नाही, ते कितीही लांबलं तर गप्प बसावं लागेल. या एकात एकच होतं, त्यांचं गायन मग आम्हाला मान्य आहे, पण प्रसंग पाहून गायन उचलावं. रात्री एखादं kirtan असेल एकट्याचं तर थोडं काही उचल जमतंय, पण गडबड असते kirtan करायला आणि ते 2 मिनिट अर्धा अर्धा तास उचलतात. हे थोडं सगळ्या समाजाने सांभाळावं असं माझं मत आहे.
आता आपल्या या varkari संप्रदाय याला खूप मोठा इतिहास आहे.
हो.
खूप महान महान संतांची या varkari संप्रदायाला परंपरा लाभलेली आहे.
हो.
परंतु आता सध्याच्या काळामध्ये काही लोकांनी याचा बाजार मांडलेला आहे असा जनमानसामधून आरोप होते.
हो.
आपली काय प्रतिक्रिया आहे याबाबत?
मी कशाबद्दल कोणताच आरोप घेत नाही. जे पटत नाही त्याच्याबद्दल गप बसतो, पण सांगण्याची पद्धती आता जमत नाही, कोणी ऐकत नाही. एकच एवढं आहे की चांगल्या चांगल्या सज्जन लोकांचे kirtan व्हावीत, त्यांचं मार्गदर्शन समाजाला व्हावं. समाज सुधारण्याचं माध्यम म्हणजे kirtan आहे. ती बाजू एककडेच व्हायली आणि तरुण युवक कीर्तनकारांनी थोडं त्याचा बाजार मांडलाय, त्यांना हळूहळू बाजार थोडा कमी होईल, पण योग्य कीर्तनकारांचे kirtan असावेत असं माझं मत आहे.
आता आहे ह्या ज्या आपण ज्या गावामध्ये वडरवाडी या गाव आहे, या गावामध्ये आपल्याला आपण किती वर्षापासून कीर्तनाला येतात आणि कीर्तनाची सेवा करतात?
हो. आता कमीत कमी मला तर वाटेल 25 वर्षापासून इथे यायलो. पहिला नुसता सप्ताह होता इथं सप्ताह, पण सगळ्यांना भावना निर्माण झाली. आपल्या बाळूमामाचं मंदिर स्थापन केलं, त्या मूर्ती स्थापना केली आणि तेव्हापासून या गावामध्ये एक असं वाटतं की हे पिण्या खाण्यास फार बंद झाले, सगळे माळकरी लोक आहेत. पुष्कळ प्रयत्न करून चौकडं बघायला होत, पण ह्या गावात तसं ते आढळत नाही, म्हणून धन्यवाद देतो मी ह्या गावाला. आज तुम्ही बरं आलात, मुलाखतही घेतली आणि चांगले तुमचे अभिनंदन करतो की तुम्ही ह्या वडारवाडीबद्दलचे दोन शब्द बोला, काय बोलायचे.
तर या मी वैयक्तिक विजयानंद_सुपेकर_महाराज यांचे kirtan ऐकण्यासाठी माझ्या जे आजोबा होते varkari संप्रदायामध्ये, त्यांनी खूप म्हणजे त्यांना आवड होती, ते म्हणजे निवृत्तीराव आलापुरे गुरुजी, आणि त्यांच्या योगानं मला या महाराजांचं वैयक्तिक म्हणजे खूप अट्रॅक्शन होतं आणि मला आज असं भाग्य लाभलं की मी त्यांची मुलाखत घेतोय. आणि या वडरवाडी गावामध्ये आज येण्याचा योग म्हणजे या ठिकाणी श्रावण महिन्याचा आज सुरुवात आहे आणि या गावामध्ये श्रावणाच्या सुरुवातीच्या दिवशी या बाळूमामाच्या जे या ठिकाणी मंदिर आहे त्या मंदिराच्या औचित्याने या ठिकाणी यात्रा भरवली जाते आणि महाप्रसादाचा देखील या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला जातो आणि त्यानिमित्तानं विजयानंद_सुपेकर_महाराज यांचं कीर्तनाची सेवा देखील या वडरवाडी वाडीमध्ये भाविकांसाठी ठेवली जाते.